नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करण्याची मुदत आता लवकरच संपणार आहे. तसेच राज्याची आर्थिक स्थिती पाहता ही योजना देखील लवकरच बंद केली जाणार असल्याचे बोलले जात होते. तर यावर ही योजना आणणारे तत्कालीन मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा खुलासा केलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजना बंद होणार का चालू राहणार याची मोठी घोषणा एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर मित्रांनो काय आहे योजनेसंदर्भात महत्त्वाची अशी अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार का, तसेच एकनाथ शिंदेकडून मोठी घोषणा, सोबतच eKYC देखील करावी लागणार आहे. तर पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करण्याची मुदत लवकरच संपणार आहे. तसेच राज्याची आर्थिक स्थिती पाहता ही योजना देखील लवकरच बंद केली जाणार असल्याचे बोलले जात होते. यावर ही योजना आणणारे तत्कालीन मुख्यमंत्री तसेच सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा खुलासा या ठिकाणी केलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो पुढे पाहू शकता की महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे सुरू राहणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे सुरूच राहणार आहे. तसेच महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारचे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांनी महायुतीला निवडणुकीत यश मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली असल्याने ही योजना बंद करणार नाही असे शिंदे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की यामध्ये ही योजना बंद करणार नाही असे या ठिकाणी त्यांनी इथं म्हटलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500ची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे दिली जाते. या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांसह हजारो पुरुषांनी देखील नोंदणी केल्याची आणि लाभ घेतल्याचे समोर आले होते. यामुळे राज्य सरकारने पात्र महिला शोधण्यासाठी eKYC बंधनकारक केली होती. तसेच यासाठी 2 महिन्यांचा अवधी देण्यात आला होता. तसेच तो आता येत्या 17 नोव्हेंबरला संपणार आहे. म्हणजेच याची मुदत जी आहे ती आता 17 नोव्हेंबरला संपणार आहे. तसेच पुढे पाहू शकता, eKYC करण्याची अखेरची तारीख जरी जवळ आली असली तरी ऑक्टोबरमध्ये राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी याची मुदत 15 दिवसांसाठी वाढवणार असल्याचे म्हटले होते. तसेच राज्यात आलेल्या पुराच्या संकटामुळे हा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. या मुदतवाढीमुळे ज्या महिला अद्याप eKYC करू शकलेल्या नाहीत त्यांना अधिकृत वेबसाईटवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळाला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता मित्रांनो लाडकी बहीण योजना बंद होणार का चालू राहणार याविषयी एक मोठी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर ही योजना चालूच राहणार, ही योजना बंद पडणार नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.